बावीस एप्रिलला पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर संपूर्ण देशभरातून संताप व्यक्त केला जात होता. या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यात सगळ्यात जास्त भारतीय पर्यटक होते. भारताने या हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार ठरवलं, तर पाकिस्तानने हे आरोप फेटाळले. यानंतर दोन्ही देशांनी एकमेकांविरुद्ध कठोर पावलं उचलली, जसं की भारताने सिंधू नदी करार स्थगित केला, तर पाकिस्तानने भारतासाठी त्यांची हवाई हद्द बंद केली. पण या सगळ्यात एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे भारताची अनेक संरक्षण दलं असा हल्ला झाल्यावर पहिल्यांदा अटॅक का करू शकत नाहीत आणि याच्याशी N F U म्हणजेच नो फर्स्ट यूज पॉलिसीचा काय संबंध आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितच आहे, काश्मीर हा भारत आणि पाकिस्तान मधला सर्वात मोठा वादाचा मुद्दा आहे. दोन्ही देश या संपूर्ण प्रदेशावर दावा सांगतात. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये टी आर एफ या दहशतवादी संघटनेने पर्यटकांवर हल्ला केला, ज्यात सव्वीस जण ठार झाले. भारताने हा गट पाकिस्तानचा असल्याचा आरोप केलाय, मात्र पाकिस्तानने याला फॉल्स फ्लॅग ऑपरेशन म्हटलंय. यानंतर भारताने चिडून राजनैतिक आणि लष्करी पावलं उचलली, जसं की सीमा बंद करणे, दूतावासातील कर्मचारी कमी करणं आणि इंडस वॉटर ट्रिटी स्थगित करणं. यावर पाकिस्ताननेही प्रत्युत्तर वाघा बॉर्डर बंद केली, व्यापार थांबवलाय. या सगळ्यामुळे दोन्ही देशांमधले तणाव वाढलेत आणि युद्धाची शक्यता आता चर्चेत आहे. पण हे असं असताना भारत पहिल्यांदा हल्ला का करत नाही, तर याचं उत्तर आहे no first use policy. N F U म्हणजेच no first use policy ही भारताची न्यूक्लिअर वेपन धोरणाची एक महत्वाची बाब आहे. याचा अर्थ भारत कधीही स्वतःहून न्यूक्लिअर वेपन्सचा पहिला हल्ला करणार नाही. ही पॉलिसी भारताने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पोखरण अणुचाचणीनंतर स्वीकारली. यामागचं कारण आहे भारत न्यूक्लिअर वेपन्सचा वापर फक्त प्रतिहल्ल्यासाठी करेल, जर कोणी भारतावर न्यूक्लिअर वेपन्सने हल्ला केला असेल तरच. पण याचा अर्थ असा नाही की भारत कमकुवत आहे. भारताने स्पष्ट केलंय की जर कोणी भारतावर न्यूक्लिअर वेपन्सने हल्ला केला तर भारताचा प्रतिहल्ला इतका जबरदस्त असेल की शत्रूला त्याची मोठी किंमत मोजावी लागेल. ही धमकीच शत्रूला न्यूक्लिअर वेपन्सच्या वापरापासून परावृत्त करते आणि यालाच म्हणतात डिटरेन्स. पण तुम्हाला माहितीये का, भारताची no first use policy फक्त न्यूक्लिअर वेपन्स पुरतीच मर्यादित आहे, पारंपरिक लष्करी हल्ल्यांवर नाही. म्हणजे भारत पारंपरिक युद्धात पहिल्यांदा हल्ला करू शकतो, जसं की दोन हजार सोळाच्या सर्जिकल स्ट्राईक किंवा दोन हजार एकोणीसच्या बालाकोट एअर स्ट्राईक मध्ये केलं. पण न्यूक्लिअर वेपन हल्ल्याच्या बाबतीत भारताने स्वतःला जरा बांधून ठेवलंय. यामागे काही कारण आहेत, ते म्हणजे भारत हा नॉन अलाइन्ड मुवमेंटचा एक भाग आहे आणि भारत देश शांततापूर्ण सहअस्तित्वावर विश्वास ठेवतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे न्यूक्लिअर वेपन्सचा हल्ला हा इतका विनाशकारी असतो की तो दोन्ही देशांना नष्ट करू शकतो.
त्यामुळे N F U पॉलिसीमुळे अशा हल्ल्याची शक्यता कमी होते. मात्र पाकिस्तानकडे no first use policy नाही. त्यांनी स्पष्ट केलंय की जर त्यांना अस्तित्वाचा धोका जाणवला तर ते न्यूक्लिअर वेपन्सचा पहिला हल्ला करू शकतात. आणि याच परिस्थितीत भारताची N F U policy पाकिस्तानला न्यूक्लिअर वेपन्सच्या वापरापासून रोखण्याचा प्रयत्न करत असते. सध्याच्या काश्मीर तणावामुळे भारताने लष्करी कारवाईचा इशारा दिलाय, पण N F U पॉलिसीमुळे भारत न्यूक्लिअर वेपन्सने हल्ला पहिल्यांदा करणार नाही याची खात्री आहे. पण काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जर पाकिस्तानने न्यूक्लिअर वेपन्सचा वापर केला तर भारताचा प्रतिहल्ला खूप मोठा असणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं होतं, भविष्यात परिस्थितीनुसार N F U पॉलिसीवर पुनर्विचार होऊ शकतो, पण सध्या भारत या पॉलिसीला बांधील आहे. यामुळे भारताला लष्करी कारवाईसाठी पारंपरिक शस्त्रांवर जसं की हवाई हल्ले, सर्जिकल स्ट्राईकवर अवलंबून राहावं लागतंय. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही न्यूक्लिअर वेपन्स म्हणजेच अण्वस्त्रधारी देश आहेत, त्यामुळे युद्धाची शक्यता सगळ्यांनाच चिंता निर्माण करते. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केलंय. भारताने स्पष्ट केलंय की तो दहशतवाद्यांविरुद्ध आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करेल, पण N F U पॉलिसीमुळे भारत न्यूक्लिअर वेपन्सचा वापर टाळेल जोपर्यंत पाकिस्तान न्यूक्लिअर वेपन्सने हल्ला करत नाही. दुसरीकडे पाकिस्तानने न्यूक्लिअर वेपन्सचा वापर फक्त अस्तित्वाला धोका असल्यास करणार असल्याचं सांगितलंय. यामुळे दोन्ही देश पारंपरिक युद्धात मर्यादित कारवाई करू शकतात, जसं की सर्जिकल स्ट्राईक किंवा सीमेवर गोळीबार. पण युद्ध वाढलं तर त्याचे परिणाम दोन्ही देशांसाठी खूप भयंकर असतील एवढं नक्की. त्यामुळे असं नका विचार करू भारत थेट युद्धाची सुरुवात का नाही करत, त्यामागे पण काही कारण आहेत. भारत देश सगळ्याच बाबतीत पाकिस्तानपेक्षा उजवा जरी असला तरी भारतीय नागरिकांची काळजी घेणं सरकारला भाग आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.